मकर संक्रांत दोन हजार पंचवीस चौदा जानेवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासनं ते सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत मकर संक्रांतीचा पुण्यकाळ असणार आहे. बघा, यावेळेस संक्रांती देवीचे वाहन हे वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. हातामध्ये तिने शस्त्र म्हणून गदा घेतलेली आहे. वस्त्र तिने पिवळे नेसलेले आहे. कपाळी तिने केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारिका आहे. वासाकरता तिने हातामध्ये जाईचे फूल घेतलेले आहे. पायस ती भक्षण आहे व तिची जाती आहे सर्प. भूषणार्थ म्हणजे दागिना तिने मोती धारण केलेला आहे. वारनाव तिचे महोदरी आहे. नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदायिक मुहूर्त पंचेचाळीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेला जात आहे व वायव्य दिशेला बघत आहे. बघा, ही झाली संक्रांती देवीची माहिती. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की जे दागिने, जे वस्त्र संक्रांती देवीने परिधान केले आहेत ते आपण करावे की नाही. बघा, हा ज्याच्या ज्याच्या पारंपरिकतेचा, प्रथेचा भाग आहे. तुमच्याकडे जर अशी प्रथा असेल की ज्या वस्तू संक्रांतीने परिधान केलेल्या आहेत त्या तुम्ही घालायच्या नाही, त्यांच्यासाठी सांगते. तिने पिवळं वस्त्र परिधान केलं आहे म्हणजे पिवळ्या रंगाचं वस्त्र तुम्हाला घालायचं नाही आहे. लक्षात येत आहे, वस्त्र घालायचं नाही. पिवळ्या रंगाचे दागिने घालू शकता, पिवळ्या रंगाचा टिळा म्हणजे तुम्ही हळदही लावू शकता. वस्त्र घालायचं नाही आहे. दागिना तिने मोती घातलेला आहे म्हणजे तुम्ही मोत्याचे दागिने घालायचे नाही आहे. लक्षात येत आहे, वस्त्र पिवळं घालायचं नाही आहे. तुम्ही कुठल्याही रंगाचं वस्त्र घालू शकता पिवळं सोडून. दागिना मोती घालायचा नाही आहे, मोती सोडून कुठल्याही दागिने म्हणजे सोन्याचे कुठलेही दागिने तुम्ही परिधान करू शकता. तिसरी गोष्ट, तिने कपाळाला केशराचा टिळा लावलेला आहे, त्यामुळे हळद लावायची की नाही हा प्रश्नच उद्भवत येत नाही. हळदी कुंकवाचा सण आहे तर हळद ही आवर्जून लावायलाच पाहिजे. आणि ज्या महिलांना असं वाटतं की हे असं काही नसतं, असं कुठे असतं का, तर ती त्यांची प्रथा. तुमच्याकडे जर ही प्रथा पाळली जात नसेल तर तुम्ही नका पाळू. बघा, असं केलं तर असं होतं आणि तसं केलं तर तसं होतं, असं काहीही नाही आहे. तुम्ही हे पाळलं, तुमच्याकडे प्रथा असेल तर तुम्ही पाळा, प्रथा नसेल तर नका पाळू. संक्रांत म्हणजे तुम्ही जर हे पाळलं नाही तर काहीतरी वाईट होईल असं अजिबात नाही. हा सण आहे तो गोडव्याचा सण आहे. बघा, तिळगुळ आपण देऊन एकमेकांशी गोड बोलत असतो, त्यामुळे शंका कुशंका घेऊन आपण मनामध्ये ठेवून कुठलाही सण साजरा करण्यामध्ये काहीही अर्थ नाही. मी यासाठीच सांगते की बघा, तुमच्याकडे जर ह्या सगळ्या गोष्टी पाळल्या जात असतील तर तुम्ही आवर्जून पाळा, नसेल पाळल्या जात नका पाळू, काहीही हरकत नाही. बघा, एक सण जो असतो ना तो आपल्या माणसांसाठी असतो की ह्या प्रथा पण आपणच चालू केलेल्या आहे किंवा हे देवाने सांगितलेलं नाही आहे की तुम्ही असं करा मग तसं होईल. बघा, मी तुम्हाला सांगते की आपण भोगी, संक्रांत आणि किंक्रांत हे तीन सण, या तीन सणाचं महत्त्व काय आहे, या तीनही सणामागे काहीतरी कथा आहे. सुगडं पूजण्यामागे सुद्धा एक कथा आहे, एक कारण आहे. ती संपूर्ण माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. तुम्हाला जर ह्या व्हिडिओची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.